लग्न केले होते मुंबईमध्ये, चेंबूरमध्ये राहणारी ती मुलगी आहे, तिच्यासोबत लग्न केले होते, त्याच्याकडे फोटोज वोटो सगळे आहे आणि एक लीगल नोटीस त्यांना पाठवण्यात आलेली आहे. मग सगळे लोक गप्प का आहे? मला हे प्रश्न विचारायचं आहे. हे आमच्या बाबतीत घडलं असता तर आमच्या घराच्या समोर दोनशे मीडियावाले उभे राहिले असते. मोठा मंत्री आहे म्हणून सगळे लोक गप्प बसलेले आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ते असं म्हणत असेल तर आम्ही आणि सामान्य लोकांनी काय म्हणा? आणि तुम्ही तर खूप हे बोलतो ना की आम्ही खूप ताकदवर मंत्री आहे आणि एकनाथ शिंदेच्या नंतर मीच आहे. मीटिंग कॉल करा पोलीस डिपार्टमेंटची आणि दाखवा हे पोलीसवाला ह्या क्राईम मध्ये सामील आहे. हे काय आहे की महानगरपालिकेचं जे निवडणूक आहे अनेक वर्षानंतर होत आहे. आता निवडणूक आल्यानंतर मुद्दे काय असतं हे सगळ्यांना माहीत आहे. ज्यांना काही करायचं नसतं, काही दाखवायचं नसतं, ते पुन्हा पुन्हा ते जातीच्या धर्माच्या आधारावर निवडणूक लढण्यास मैदानामध्ये उतरतात. आम्ही आमचा एजेंडा डिक्लेअर केलेला आहे की समजा ए I am पक्षाला मला बहुमत मिळाला, आमची सत्ता आली महानगरपालिकेमध्ये, तर आम्ही काय काय करणार? तर आम्ही आमचे ठराव क्रमांक एक काय असणार, ठराव क्रमांक दोन काय असणार, तीन काय असणार, चार चार काय असणार, हे लोकांना कळवण्यासाठी आम्ही होर्डिंग्स लावलेले आहे. म्हणजे आम्ही हे सांगितलेले आहे की आमचा पक्ष महानगरपालिकेमध्ये सत्तेत आला तर आमचा पहिला ठराव हे असणार आहे की आम्ही सगळं देसी दारूचे दुकानं जे आहे ते बंद करण्यासाठी आम्ही एजेंडा आण आणणार आहे, सगळ्या पक्षांचा सपोर्ट घेणार आहे. किंवा आमच्या शहरामध्ये आमच्या शहराची एक संस्कृती आहे, एक इतिहास आहे, हे सगळं देसीचे दारूचे दुकानं जे आहे ते शहराच्या हद्दीच्या बाहेर आम्ही काढणार आहे. असा ठराव आम्ही आमचा पहिला ठराव असणार आहे. दुसरा ठराव हे असणार आहे की आपल्याला माहित आहे की आपण पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शहरासाठी काय आहे तर पाण्यासाठी. दहा दहा दिवसानंतर पाणी मिळत आहे काही तासासाठी आणि महानगरपालिका टॅक्स पूर्ण तीस दिवसाचा घेतो. आमचा दुसरा ठराव हे असणार आहे की ज्या एरियामध्ये जितके दिवस तुम्हाला पाणी मिळेल तितकंच दिवसाचा आम्ही तुम्हाला टॅक्स घेणार आहे. तर अशा प्रकारचे आम्ही मुद्दे तयार केलेले आहे. आमची अपेक्षा हे आहे. आता याच्यावर चर्चा होऊ द्या आणि दुसऱ्या पक्षांनीही याच्या बाबतीत करा की नाही हो, एम I am पक्षाचं जे ठराव क्रमांक एक आहे आम्ही त्याला साथ देणार आहे, कारण कुणालाही हे दारूचे दुकानं नाही पाहिजे. आणि खरं म्हणायचं असेल तर दारू विकणारे कोण आहे तर दुसऱ्या पक्षाचे जे मोठे मोठे नेते आहे ते सगळं दारू विकणारे आहे. देशी दारूचं दुकानं कोणाची आहे? हेच नेत्यांची आहे. आता त्यांच्या पक्षावर हे अवलंबून आहे की ते आम्हाला साथ देणार का नाही देणार. निवडणुकीची तयारी आमची सुरू झालेली आहे, सगळ्यांची सुरू झालेली आहे. त्या अनुषंगानेच आम्ही आमचा एक चेंडू टाकलेला आहे. आता दुसरा पक्ष त्याच्या बाबतीत काय करतं, पण आमची तयारी सुरुवातीपासून होती आणि खूप ताकदीने आम्ही हे इलेक्शन लढणार आहे. इतकी लाचारी की एक पालकमंत्री जे जिल्ह्याचा पालकमंत्री आहे ते असं म्हणत असेल तर आम्ही आणि सामान्य लोकांनी काय म्हणावे? त्यांनी स्पष्टपणे सांगावे. फक्त असा पोलिसांवर बोट दाखवून चालणार नाही. तुम्हाला काय माहिती मिळालेली आहे, कोण पोलीसवाले आहे या क्राईममध्ये ज्याच्यामुळे क्राईम शहराचा वाढत आहे, याच्या बाबतीत तुम्ही बोलत आहे. आणि तुम्ही तर खूप हे बोलतो ना की आम्ही खूप ताकदवर मंत्री आहे आणि एकनाथ शिंदेच्या नंतर मीच आहे, तर तुम्हाला इतकी लाचारी का झालेली आहे की तुम्ही पोलिसांवर बोट दाखवत आहे? मीटिंग कॉल करा पोलीस डिपार्टमेंटची आणि दाखवा हे पोलीसवाला ह्या क्राईममध्ये सामील आहे. आणि फक्त असा आरोप करणं मला असं वाटतं हे योग्य नाही आहे. आपण कुठेतरी कमी पडत आहे, मग कुणाला आपण दोष द्यायचं तर पोलिसांवर ढकलून द्यायचं आहे ना. पण तुम्ही पालकमंत्री आहे ना, तुम्हाला ते अधिकार आहे. तुम्ही सगळं पोलीस स्टेशनचे पी आयला, एसीपी, डीसीपी, सीपी सगळ्यांना बोलवून त्याच्या बाबतीत चर्चा करू शकता. काय तुम्ही पोलीसवाले तुम्हाला जास्त भाव देत नसेल का? भाव देत नाही का? तुमची काही मागणी पूर्ण करण्यात नाही का? म्हणून हे सगळा आरोप करत आहे तुम्ही. म्हणजे मला नाही वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणत्या एका पालकमंत्र्यांनी असा पोलिसांवर हे केलं असेल. बहुतेक हे झालं असेल की त्यांना जितकं पाहिजे असेल पोलिसांकडून, पोलीस डिपार्टमेंटकडून त्यांना तितकं मिळत नसेल तर मग त्यांनी हे बोललं असेल. सगळ्यांना माहित आहे काय चाललेलं आहे शहरामध्ये. नाही नाही काय आहे की खूप दुर्दैव याचा वाटतं की एका मंत्र्याच्या मुलाने तिसरा लग्न केलं आणि ज्या मुलीशी लग्न केलं त्या मुलीला आता धमकवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वकिलांनी त्या मुलाला नोटीस पाठवलेली आहे की तुम्ही हे जे लग्न केले होते मुंबईमध्ये, चेंबूरमध्ये राहणारी ती मुलगी आहे, तिच्यासोबत लग्न केले होते, त्यांच्याकडे फोटोज वोटोज सगळे आहे आणि एक लीगल नोटीस त्यांना पाठवण्यात आलेली आहे. मग सगळे लोक गप्प का आहे? मला हे प्रश्न विचारायचं आहे. हे आमच्या बाबतीत घडलं असतं तर आमच्या घराच्या समोर दोनशे मीडियावाले उभे राहिले असते. फक्त एक मंत्री आहे, मोठा मंत्री आहे म्हणून सगळे लोक गप्प बसलेले आहेत. का याच्यामध्ये बातमी दिसत नाही आहे का की एक मंत्र्यांच्या मुलाला फोटो सहित एक लॉयर नोटीस पाठवत आहे आणि याच्या बाबतीत सगळं मौन धारण केलेले आहे आणि तुम्ही मौन धारण केले असेल, हा आम्ही काढणार हे सगळं बाहेर काढणार आहे. आणि महिला आयोगला आम्ही विनंती करणार आहे की आता ही गप्प बसणार आहे. विजया राहतकर मॅडम देशाची महिला आयोगची अध्यक्ष आमच्या शहरातली आहे. आम्ही त्यांना हात जोडून विनंती करतो की मुलीला आता न्याय द्या. रुपाली चाकणकर ताईला आम्ही हात जोडून विनंती करत आहे की ताई ती मुली मुंबईमध्येच राहते, तिला जाऊन भेटा, सगळं जानकारी हासिल करा आणि त्याला तिला न्याय द्या. नाही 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 मी मी माझ्याकडे जे प्राथमिक बातमी आलेली आहे, आहे मी त्याची शहानिशा करू, त्यांच्या वकिलांशी बोलू, त्या मुलीशी बोलू आणि नक्की आम्ही कोणीही असू द्या ना, आम्ही घाबरणारे थोडी आहे.
तुम्ही पण बेनामीच बोलताय.
त्या मुलीवर अन्याय झाला असेल तर नक्की त्या मुलीच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहे. आणि हे जे सगळं प्रकरण इतकं गुंडगर्दी चालते का की माझा बाप मोठा नेता आहे, माझा बाप एकनाथ शिंदेचा खूप जवळचा आहे आणि तुला हे करून टाकू ते करून टाकू, म्हणजे इतकं गुंडगर्दी थोडी चालणार आहे. महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. ठीक आहे, सत्तेमध्ये तुम्ही असणार, पण आम्ही त्या मुलीला न्याय देण्यासाठी आम्ही तिच्या पाठीशी उभे राहणार.